स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमहं चिन्तामणिं हेवरम् लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरम् ओझरम् ग्रामे राञ्जणनामके गणपतिः कुर्यात् सदा मङ्गलम्।
श्री गणेशा एकदंता तू जगाचा बुद्धिदाता सौख्यकारी विघ्नहर्ता बाप्पा मोरया. तूच माझा पाठीराखा बाप्पा मोरया. बाप्पा मोरया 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 बाप्पा मोरया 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 बाप्पा मोरया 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 बाप्पा मोरया मोरया मोरया. वक्रतुंड
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
इथे कणकणात तू देवा, इथे मन मनात तू देवा, ऐशी किती सांग आकार तू, स्वानंद हेरंब मंदार तू. वक्रतुंड महाकाय तुझ बाप तुझ मय धावरे पावरे लावरे पैल तीरा नाव आता. पावरे पावरे लावरे पैल तीरा नाव आता. मोरया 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 बाप्पा मोरया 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 बाप्पा मोरया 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 बाप्पा मोरया मोरया मोरया.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
अहो, औषधं घेतलीत का? बरं नव्हतं ना वाटत तुम्हाला?
हो, घेतली.
मग बरं वाटतंय ना आता?
हो, मला बरं वाटतंय, पण सुनबाईला काल चक्कर आली होती म्हणे.
अहो, ती काही आजारपणामुळे नव्हती आली.
मग?
अहो, आनंदाची बातमी आहे. तुम्ही आजोबा होणार आहात आणि मी आजी.
अरे वा, ही तर खरंच आनंदाची बातमी आहे.
बाबा, पाणी. चहा ठेवू का?
नाही, नको.
आई, तुम्हाला हवाय का? नको, मीही नंतरच घेईन.
आणि काय ग, महेश कुठे गेलाय?
बाबा, आम्ही काल दवाखान्यात गेलो होतो. काही टेस्ट केल्यात, त्याचेच रिपोर्ट येणार होते. बहुतेक तेच आणायला गेले. हे काय, आलेच. तुम्हाला हवं का पाणी?
नाही, नको. आई, बाबा, नमस्कार करतो.
सुखी राहा.
बाबा, मला तुम्हाला काही सांगायचंय.
अरे मग बोल ना.
बाबा, तुम्ही आजोबा होणार आहात.
अरे, ही आनंदाची बातमी तर मला केव्हाच कळली, पण तू असं नाराज होऊन का बोलत आहेस? काय अडचण आहे का?
तशी काही अडचण नाही, पण.
पण काय?
बाबा, मी मनीषाला घेऊन मित्राच्या एका दवाखान्यात गेलो होतो. सगळ्या टेस्ट केल्या. तो मुलगा आहे की मुलगी हे सांगायला नाही नाहीच म्हणत होता, पण मी त्याला थोडे पैसे दिले. मग त्याने सांगितले की मनीषाला मुलगीच होणार आहे.
काय, मुलगी? आम्हाला मुलगी नकोय, आम्हाला वंशाला दिवा हवा आहे.
म्हातारपणाचा आधार हवाय. आणि काय रे, काय ठरवलं तुम्ही?
तसं काही ठरवलं नाही, पण तुम्ही सांगाल तेच करू.
आम्ही सांगू तेच करणार ना? मग एक करा, मनीषाला घेऊन दवाखान्यात जा आणि गर्भपात करून घे तिचा.
नाही नाही, मी गर्भपात करणार नाही. आणि हो बाबा, तुम्ही हे काय बोलत आहात?
बरोबर तेच बोलतोय. अरे महेश, तुझी ऐपत आहे का मुलीला पोसायची?
बरोबर आहे बाबा तुमचं. नकोच मुलगी. मुलीला चांगलं शिकवा, चांगलं चुंगलं खायला द्या, तिची शान शौकत आणि फॅशन पुरवा. आणि एवढं करून सुद्धा 5-10 लाख रुपये हुंडा देऊन तिचं लग्न करा.
नको रे बाबा, नको मुलगी. एवढी ऐपत नाही माझी.
बरोबर आहे पोरा तुझं.
आई, तुम्ही सुद्धा एक स्त्रीच आहात ना? आणि हो महेश, तू बोलतोयस हे?
हो, मीच बोलतोय हे.
अरे वेडा झालास का? मुलीला शिक्षण देणं, तिचं पालनपोषण करणं, तिला चांगलं चुंगलं खायला प्यायला देणं हे प्रत्येक आईबाबांचं कर्तव्यच आहे आणि दुसरे लोक करतच आहेत की ते.
हे बघ, मला दुसऱ्याचं काही सांगू नकोस. मला मुलगी नकोय म्हणजे नकोय.
शाबास पोरा शाबास. तिला आत्ताच्या आत्ता दवाखान्यात घेऊन जा आणि गर्भपात करून घे तिचा.
मी एकदाच सांगितलं, मला गर्भपात करायचा नाहीये म्हणजे नाहीये.
सुनबाई, या घरात फक्त पुरुषच निर्णय घेतात, स्त्रिया नाही, समजलं?
बाबा, मी पाया पडते. मला मुलीला जन्म द्यायचाय, तिला जगवायचंय. अहो, इंग्रजांशी प्राणपणाला लावून किल्ला लढवणारी झाशीची राणी लक्ष्मीबाई, अंतराळात झेप घेऊन प्राणांची आहुती देणारी कल्पना चावला, शिक्षणाची क्रांती घडवून आणणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माजी पंतप्रधान इंदिरा गांधी, हजारो अनाथांची आई झालेल्या सिंधुताई सपकाळ, या सर्व स्त्रियांनी आपापल्या कर्तृत्वानं भारत देशाचं नाव जगात उज्ज्वल केलंय. या सर्व स्त्रियाच ना, मग आपल्याला मुलगी का नको? बोला ना बाबा, बोला, का नको आपल्याला मुलगी? बोला, का नको आपल्याला मुलगी?
ते मला काही सांगू नकोस.
आई, तुम्ही तरी सांगा ना.
एकदा सांगितलं ना तुला, मुलगी नकोय म्हणजे नकोय. महेश, जा घेऊन हिला.
महेश, प्लीज ऐकणार आहे माझं. मुलगी आपल्याला हवी आहे. अरे तुला आई हवी, आजी हवी, बायको हवी, राखी बांधायला बहीणही हवी, मग मुलगी का नको? आपण जर मुलींना जन्मच दिला नाही तर मुली नष्ट होतील. प्लीज महेश, विचार कर ना थोडा.
जास्त शहाणपणा करू नकोस. चल लवकर, उशीर होतोय.
ऐकणार आहे महेश, प्लीज ऐकणार आहे माझं महेश, ऐक ना.
गेले कुठं गावना, घेतलं बिगरावना. गेले कुठं गावना, घेतलं बिगरावना. हरवली या दारूची बाटली, द्या की आणून कोणीतरी, द्या की आणून माझी दारूची बाटली. कोणीतरी द्या की आणून, कोणीतरी द्या की आणून माझी दारूची बाटली. सापडली, सापडली.
क्या रे बेवड़े, हाँ, क्या देख रहा है ऐसे घूर घूर के?
क्या देख रहा है? सच बोलू, मला ना तू लई आवडलीस. चल, येते का माझ्या बरोबर?
चल हट रे बेवड्या, मैं नहीं आएगी तेरे साथ. आणि काय रे, ऐसा क्या है तेरे पास?
क्या नहीं मेरे पास? सगळं आहे माझ्याजवळ. बंगला, माडी, गाडी, साडी, लय पैसा बघ आपल्याकडे. आपल्याकडं 5 एकर जमीन नुसती MIDC गेली बघ. राणीसारखी ठेवीन तुला, लय सुख ठेवीन. चल.
नहीं बोली ना एक बार. जा, चल, एखाद्या म्हातारीला घेऊन जा, मी नाही येणार.
तू नाही येणार?
नाही येणार.
तू नाही येणार?
नहीं आएगी.
तू नाही येणार तर नको येऊ. तू नाही तो सही.
सकाळी सकाळी धंद्याच्या टायमाला डोकं खराब केलं ह्यांनी. होय, तू क्या देख रहा है रे? हा, आऊ क्या? आऊ आऊ. चल जा तिकडं. चल, अब मंगती करती हो. हाय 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 हाय, ये तो महेश है. हाय रे लल्ला, जियो जियो रे लल्ला. हाय रे लल्ला, जियो जियो रे लल्ला. तेरे घर आया बाल गोपाल, तो जुग जुग जिये तेरा लाल. तेरे घर आया बाल गोपाल, के जुग जुग जिये तेरा लाल. हाय रे लल्ला, जियो जियो रे लल्ला. हाय रे लल्ला, जियो जियो रे लल्ला.
हाय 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 रे महेश, तू तो बड़ा चिकना लग रहा है रे आज. चल अब निकाल निकाल. अरे दे ना, अरे दे लवकर. हे घे. क्या रे, इतूसा दे रहा है? अरे और निकाल, अरे निकाल और. हे घे. हाय हाय, जियो रे मेरे लाल. आणि काय रे, किधर जा रहा है इतनी जल्दी जल्दी में?
तुला काय करायचं रे?
हे बघ, मला काही करायचं नाही रे, लेकिन मला चांगलंच माहिती है लोग इस दवाखाने में किस लिए आते हैं.
चल हट. कुठून कुठून येतात साले.
कुठून कुठून येतात? हम किधर किधर से आते? अरे, खुद की बच्ची को गिराने को निकला ना तू. आणि काय ग महाराणी, तू पण तयार झालीस?
मी तयार नाहीये.
अरे, आधी बाई माणसाच्या जन्माला येऊन बघ, मग कळेल तुला.
<laughs> बरं झालं आम्ही बाई माणसाच्या जन्माला नाही आलो. अरे, तुम्ही जे कुकर्म करता त्यापासून तरी वाचलो आम्ही. आणि काय रे, मर्द म्हणवतो स्वतःला, स्वतःच्या मुलीला मारायला निघालास तू. ह्यात कसली आली रे तुझी मर्दानगी? अरे, तू तर कसाई आहेस कसाई.
चल हट.
हे महेश, अरे ऐक ना रे माझं. अरे नको मारू रे त्या कोवळ्या जीवाला. ती कोवळी कळी फुलू दे रे, तिला जगू दे. ए लोय, अगं बघतीयस ना काय चाललंय पृथ्वी तलावर? का बसती डोळे झाकून डोंगरावर? एकदा येऊन बघ या पृथ्वी तलावर. अगं, इथं मुलीला जन्माला येण्याआधीच पोटातच तिची हत्या केली जाते. आणि लोक, तुम्हाला बघत राहायची सवयच लागलीये. पण एक लक्षात ठेवा, जर या पृथ्वीवर मुली नष्ट होतील ना, तर आमच्यासारख्या हिजड्याशी लग्न करावं लागेल रे, आमच्यासारख्या हिजड्याशी. अरे, पाया पडतो रे तुमच्या, ऐका माझं. तिला जगू द्या रे, तिला या जगात येऊ द्या. चला, आपण पण कुठेतरी ऐकलं होतं, लातों और बातों से देते हैं दर्द ये, नारी का अपमान करे कैसे ये मर्द है. मर्दानगी तो बस कहने की बात है, मर्द नहीं ये तो साला हिजड़ों की जमात है.
अहो, आले ते.
आलात? या. झालं ना व्यवस्थित सगळं?
हो, झालं एकदाच.
बरं झालं.
तुम्हाला बरं वाटत असेल, पण मला ज्या वेदना होत आहेत ना, त्या फक्त एका आईलाच होऊ शकतात. त्या फक्त एका आईलाच होऊ शकतात.
आई, बाबा, आजोबा, आजी, ओळखलं मला? तुम्ही मला ओळखलं नाही, पण मी तुम्हाला ओळखलं. थोड्या वेळापूर्वी तुम्ही जिचा खून केलात ना, तीच मी. आजोबा, खूप बरं वाटत असेल ना तुम्हाला माझा खून करून? मला ना खूप मोठं व्हायचं होतं. मला जमीन, आकाश, चंद्र, तारे पाहायचे होते. मला तुमच्या अंगणात उल्हाच्या पावलांनी धावायचं होतं. मला खेळायचं होतं, बागडायचं होतं. मला आकाशात उंच भरारी घ्यायची होती. आजोबा, तुमच्या मांडीवर बसून मला खेळायचं होतं. आजी, तुझ्याकडून गोष्टी ऐकायच्या होत्या. बाबा, तुमच्याजवळ हट्ट धरायचे होते. आई, तुझ्या हातचे दोन घास खायचे होते, पण तुम्ही माझा काहीच विचार केला नाही. आई, एक विचारू का? माझ्या नाजूक देहावर जेव्हा विषारी सुयांचे, कैच्यांचे घाव होत होते, तेव्हा तुझ्या काळजाला काहीच वेदना होत नव्हत्या का ग? लोक म्हणतात, बाळाला थोडं जरी काही लागलं तरी आईला लगेच त्रास होतो, यातना होतात. आणि इथे तर माझ्या नाजूक देहावर विषारी सुयांचे, कैच्यांचे घाव होत होते ग. एवढा अत्याचार तुझ्या मुलीवर होत असताना तुला काहीच वेदना होत नव्हत्या का? आजोबा, तुम्हाला तर घरात कोंबडा देखील कापलेला चालत नाही ना, मग तुम्ही स्वतःच्या नातीला का मारलात? एवढं सगळं घडत असताना तुम्हालाही काही वेदना होत नव्हत्या का आजोबा? बोला ना, बोला. बाबा, माझ्या शिक्षणाचाच त्रास होता ना? मी दुसऱ्यांची पुस्तके वापरून शिकले असते. दोन वेळेचं जेवण न देता एक वेळचं शिळ अन्न दिलं असतं ना तरी चाललं असतं मला. माझ्या हुंडाचाच प्रश्न होता ना. मी कुठेतरी जॉब, नोकरी किंवा धुनीभांडी करून तोही सोडवला असता बाबा. मी पैसे कमवले असते बाबा. मला जगायचं होतं, हे जग पाहायचं होतं. बाबा, तुम्ही मात्र लक्षात ठेवा, तुम्ही ज्या मुलासाठी जितक्या मुलींच्या गर्भाची हत्या कराल तितकेच पाप त्या मुलाच्या भाग्यावर लिहिले जाईल आणि ते पापाचे ओझे घेऊन त्याला जगावे लागेल बाबा. आणि हो आई, माझी हत्या तर केलीच आहेस, पण यानंतर तुझ्या गर्भात मुलगीच असेल तर प्लीज तिची हत्या करू नकोस. आजोबा, बाबा, तुम्हालाही सांगते, प्लीज तिची हत्या करू नका. आम्हाला जगायचंय. जगू द्या, जगू द्या, जगू द्या.
एकदाच जन्म मिळतो, घेऊ दे मला जरा. एकदाच जन्म मिळतो, घेऊ दे मला जरा. एकदाच जन्म मिळतो, घेऊ दे मला जरा. पंख मोकळे नभात, पसरू दे मला जरा. एकदाच जन्म मिळतो, घेऊ दे मला जरा. मीच विश्वधारिणी, मृदुल वाटते जरी, मी जिजाऊ देवकी उर्मिला मी जानकी. शौर्य प्रेम धैर्य त्याग मीच मायेचा झरा. पंख मोकळे नभात, पसरू दे मला जरा.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत, हार्दिक आभार. दिखाव्यात सहभागी कलाकारांचा परिचय. लेखन दिग्दर्शन अक्षय लोणारे, निर्माता सूत्रधार नारायण करपे. विशेष आभार अभिजात ललित.